श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाचा दिव्य पवित्र संदेश आजच्या महत्त्वपूर्ण दिवशी तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्यासाठी तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. लवकरच तुम्ही आशीर्वादित बाळ असाल, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत या संपूर्ण ब्रह्मांडाच्या योजनेनुसार स्वामींनी पाठवला आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र चित्ताने स्वामींचे ध्यान करत ऐकत राहा, कारण ही देवांची योजना आहे. म्हणूनच हा आलेला आशीर्वादी रूपी संदेश स्वीकार करा आणि स्वीकार असल्यास श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही ज्या नकारात्मक गोष्टीतून बाहेर पडत आहात, कारण तुम्ही आता माझ्या ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहात. मला तुमची मदत करायची आहे आणि ती तुम्हाला मिळत आहे. जेव्हा तुम्ही हताश होता, निराश होता, तेव्हा माझ्याकडे या, माझे नामस्मरण करा आणि तुमच्या मनात ते पवित्र विचार, त्या असंख्य अशा त्रासदायक गोष्टीतून मी तुम्हाला मुक्तता देईन, कारण त्या मुक्तीकडे नेण्याचे माझे कार्य आहे. तुम्ही मला गुरु मानता, तुम्ही मला माऊली म्हणता. माझ्या प्रेमाचा वर्षाव आज मी तुमच्यावर करण्यासाठी आलो आहे. तुमच्या मनात खूप काही विचार येतात, कधीकधी वाईटही विचार असतात, तर कधीकधी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्या आजूबाजूला असताना त्या तुमच्या मनात प्रवेश करू पाहतात. त्यावेळेस तुम्ही देवाचे ध्यान चिंतन केल्यास त्या तुमच्याकडे आकर्षित होत नाही, तुमच्या दूरच राहतात. याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा आहे का? जर कधी तुम्ही कुणाबद्दल चांगले विचार करा, काही कुणाला मदत करायचे विचार करा, मग बघा तुम्ही किती सकारात्मक होता. त्यामुळे तुमच्या मनातील आनंद हा दुप्पट होतो, कारण तेव्हा तुम्ही दैवी ऊर्जेच्या आवरणात आहात हे विसरू नका. देव तुम्हाला सहाय्य प्रदान करतो आणि देव तुम्हाला उंचावतो. जर तुम्ही या आशीर्वादाला प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय म्हणा.
बाळा, तुझं सध्या काय सुरू आहे की तू तुझ्या काही गोष्टींना, कार्यांना संघर्ष मानतोस. बाळा, हा संघर्ष नाही रे, कारण तुला तुझ्यासाठी जे काही मिळवायचे आहे, करायचे आहे, त्या प्राप्तीसाठी तू करत असलेल्या प्रयत्नांना संघर्ष मानले नाहीस तर ती तुझ्या कार्यांसाठी एक पायरी मान. जेव्हा तुम्ही एक एक पायरी वर चढू लागता तेव्हाच तुम्ही यशस्वीतेकडे वळू लागता. त्याचप्रमाणे या यशाने भरण्यासाठी, आनंदाने भरण्यासाठी तुमच्यासाठी देवाची योजना आहे. ज्या पुढील पायरींवर तुम्ही पाय ठेवू इच्छिता ती देवानेच तुमच्यासाठी निर्माण केलेली एक संधी आहे. जर तुम्ही या संधीचे योग्य वेळेवर आपल्यासाठी सोने करू इच्छित असाल, त्यातून आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर ही संधी निरंतर तुमच्यासाठी आहे आणि त्या संधीला स्वीकार करा, कारण या संधीनंतर येणारे यश हे तुमचेच असेल. तुमच्यासाठी दिव्य आशीर्वादाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला माझा हा दिव्य संदेश तुझ्या पुढे येणे म्हणजे तुझ्यात ते परिवर्तन घडवणे आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. बाळा, माझी मदत, माझी सहाय्यता त्यांनाच मिळते जे प्रयत्न करू इच्छितात. जर तू तुझ्या कार्यांमध्ये माझी मदत प्राप्त करू इच्छित असशील तर तुझे मन स्वच्छ ठेव, पवित्र ठेव. इतरांबद्दल त्यात दोष काढणे किंवा गुणदोष काढणे किंवा इतरांची टिंगल करणे सोडून दे. कधीकधी माणूस हसण्या हसण्यात कुणाशी दोन शब्द असे बोलून जातो ज्यामुळे कुणाचे मन दुखावल्या जाते. बाळा, कधीकधी आपल्या बोलण्यावर काही संयम ठेवा, कारण कुणाचेही मन दुखावणे यामुळे त्या मनातील पवित्रता संपते. जर तुम्ही हे करू इच्छित नसाल तर होय देवा, मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करेल असे टाईप करा. कधीही कुणाचे मन दुखावू नका. जरी समोरचा व्यक्ती तुमच्याशी ईर्ष्यालू भाव दाखवत असेल, तुमची थट्टा निंदा करत असेल तरी देखील त्याला कमी लेखू नका. कधीकधी काही गोष्टी सहजतेत सोडून द्या आणि काही गोष्टींसाठी प्रयत्न सुरू ठेवा. कोणी तुम्हाला तुमच्या यशासाठी मिळवण्यासाठी हसतही असेल किंवा तुम्हाला काही बोलतही असेल तरी त्याकडे दुर्लक्ष करून आपले ध्येय संपादन करण्यासाठी एक प्रयत्न करत राहा.
बाळा, प्रयत्नांती परमेश्वर हे तुला माहीत असताना तुला योग्य दिशा दाखवली जात आहे. तुला फक्त विश्वासाने पुढे जायचे आहे, पाऊले टाकायचे आहेत. तुम्ही जे काही प्रयत्न करतात त्यात यशाने भरणारे आशीर्वाद आले आहेत. आज जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा दैवी संदेश ऐकत आहे त्याच्या मनावर सुखद आनंदाचे आणि आनंद पसरवणारे आशीर्वाद घेऊन हा संदेश त्याच्या घरात, त्याच्या मनात प्रवेश करत आहे. बाळा, आज मी तुझ्याशी बोलत आहे. आपला हा सुसंवाद गुप्त स्वरूपाचा आहे. तू जेव्हा माझ्यासोबत बोलत आहेस आणि तुझ्या मनातील प्रश्न मला सांगत आहेस, ते सर्व काही तुझी केलेली प्रार्थना असो, तुझी केलेली काहीतरी विनंती असो, ते सर्व काही मी ऐकत आहे. माझे तुझ्याकडे संपूर्ण लक्ष आहे. बाळा, माझे लक्ष तुझ्या प्रत्येक कार्यांवर आहे. तू काय मागतोस, काय माझ्याकडे प्रार्थना करतोस, त्या सर्व काही गोष्टींकडे मी कधीही दुर्लक्ष करत नाही, तर तुझ्यासाठी आनंद पाठवतो, आनंद पसरवतो तुझ्या मार्गात. तू फक्त पुढे चालत राहा. विश्वासाने तू जिथे जिथे पाऊल देशील तिथे स्वामींचा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तुझ्या समस्येचा अंत निश्चित आहे. तू केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. अनंत मार्गातून तुझ्यासाठी असे काही मिळणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे. तुला पुढे जाण्यासाठी आशीर्वादाने भरतो. बाळा, जेव्हा तू हा संदेश ऐकत असशील तेव्हा माझे कार्य तुझ्यासाठी दूरपर्यंत घडत आहे. ते जरी आज स्पष्टपणे तुला दिसत नसले तरी ते सतत प्रभावशाली आहे आणि ते तुला काही काळानंतर दिसणार आहे. होय, आज तुझ्यासाठी मोठा आशीर्वाद आला आहे. घाबरून जाणे सोड, भय भीती नष्ट होईल. हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकून घे. परिस्थिती परिवर्तित केल्या जात आहे. तुम्ही जर काही आर्थिक समस्यांनी ग्रस्त आहात तर काही काळ जाऊ द्या. तुम्ही पाहाल की तुम्ही आता आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण केल्या जात आहात.
तुमच्या जवळील आर्थिक समस्या हळूहळू कमी होताना तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला आर्थिक समस्येतून जात आहे त्यांना मी सांगू इच्छितो की जे काही कर्म तुम्हाला प्राप्त आहे त्या कर्मात अधिक मन रमवा, ते कर्म पूर्ण करा आणि काही काळातच आपल्यासाठी आर्थिक संपन्नता आकर्षित करा. कारण होय, माझी मदत तुम्हाला मिळणार आहे, ती योग्य वेळेवर तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमच्या अपेक्षापूर्तीचा हा दिव्य पवित्र संदेश स्वामी माऊलींनी तुमच्यापर्यंत पाठवण्यात योजना आखली आहे. स्वामींची योजना तुमच्यासाठी मोठी आहे. तुम्ही आज जे काही विचार करत आहात आणि विचारात देवाला प्रार्थनेत जे काही मागत आहात त्याहीपेक्षा अधिक मिळणार आहे. तेव्हा शांतता पाळा, आनंदी राहा, प्रत्येक क्षण आनंदाने व्यतीत करा. जास्त भूतकाळात जाऊ नका, तर वर्तमान काळात आज तुमच्याकडे काय आहे, ज्याप्रमाणे हा दैवी संदेश तुमच्याकडे आहे त्याचप्रमाणे खूप काही चांगल्या गोष्टीही वर्तमानात तुमच्यासोबत आहेत. त्याकडे लक्ष पुरवा, त्यात आनंदी राहा. तुमच्याकडे जे काही नाते आहे, नात्यातील प्रेम, गोडवा आणि आपुलकीचे सुसंवाद जे काही तुमच्याकडे आहेत त्यात आनंदी व्हा, कारण हे सर्व काही परमेश्वराने तुम्हाला तुमच्या नात्यातून दिलेले आहे. बाळा, ज्याप्रमाणे तुम्ही या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तींना आकर्षित करून आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता, त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला आशीर्वादाने भरतो की हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला सहाय्य देईल, तुम्हाला उंचावण्यासाठी, तुमच्या केलेल्या प्रयत्नांना यशाने भरण्यासाठी आणि तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी या संदेशाची योजना आहे. नकारात्मक शक्ती तुमच्याकडे कधीकधी काही नकारात्मक विचार पाठवते, कधीकधी काही नकारात्मक व्यक्तीही पाठवते. जी नकारात्मक व्यक्ती तुमच्याकडे त्या नकारात्मक भावात बोलते की तुम्ही हे करू शकणार नाही किंवा तुम्ही त्यात यशस्वी होणार नाही, असे नकारात्मक लोक जर तुझ्याही अवतीभोवती असतील किंवा तुझ्या कार्यात तुला असे नकारात्मक अनुभव येत असतील तर त्या सर्व काही नकारात्मक योजनेची ती दृष्टी आहे जी तुमच्यापर्यंत येऊ पाहत आहे आणि त्याला दूर करण्यासाठी तुम्ही सकारात्मक विचार करणे, सकारात्मक गोष्टी करणे आणि आपल्या मनात देवाचे नामस्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे.
ज्या क्षणाला तुम्ही देवाचा धावा कराल, देवाचे प्रार्थना कराल, तेव्हा समजून जा की देव तुम्हाला मोठ्या हाताने मदत करत आहे, तुमच्याकडून त्या नैराश्याला काढून टाकत आहे आणि तुम्हाला ऊर्जावान, पवित्र आणि दैवी कृपेने परिपूर्ण करत आहे. सध्या तुम्ही जेही कार्य करत असाल त्यात तुम्ही यशाने भरण्यासाठी देवाची केलेली प्रार्थना तुमच्यासाठी यशाने, आनंदाने भरणारी असेल. कधी कधी तुम्हाला असे वाटत असेल की देव माझे ऐकतो का, देव माझी प्रार्थना स्वीकार करतो का आणि देव माझ्या प्रश्नाचे उत्तर देतो का? तर त्या सर्व प्रश्नांचे उत्तर होय आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुझ्याकडे योग्य दिशेने ते पाठवायचे आहे जे तुला सहाय्य करणार आहे. स्वतःला एकटा मानू नकोस, कारण दैवी ऊर्जा तुझ्याजवळ निरंतर आहे. मी आज तुझ्या अवतीभोवती आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. तू जे काही प्रश्न माझ्याशी विचारतोस त्याचे उत्तर घेऊन मी काही काळातच तुझ्यापर्यंत येत आहे. तेव्हा संदेश एकाग्रमनाने ऐकत राहा. जेव्हा जेव्हा संदेश तुझ्यापर्यंत येतात तेव्हा ते तुझ्यासाठी काहीतरी महत्त्वाचे देतात. तेव्हा त्यांना टाळू नकोस, तर मनपूर्वक स्वीकार करून घे. तुझा वेळ वाया जाईल असे तुला वाटत असताना तुझा हा वेळ निरर्थक जाणार नाही, तर सार्थकी लागेल. कारण काही गोष्टी तुझ्यातून काढून टाकायच्या आहेत ज्या तुझ्यासाठी कठीण आहेत आणि त्या जागी सोप्या, सहज आणि तुला आनंद प्रदान करणाऱ्या गोष्टी तुझ्या जीवनात द्यायच्या आहे. म्हणूनच या दैवी संदेशाची योजना तुला देण्यात येत आहे. बाळा, त्या गोष्टी अशा आहेत ज्या तुला मिळाल्यावर तू अधिक पुढे जाशील, तू प्रगती करशील, तू आनंदी होशील आणि त्यातच मला माझे बाळ आनंदी ठेवायचे आहे. म्हणूनच या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत मी पाठवली आहे. काळजी करू नकोस. जे काही तुम्हाला हवेसे वाटते तेच तुम्हाला मिळणार आहे. फक्त प्रतीक्षा करा आणि लवकरच तुमची प्रतीक्षा संपेल. आता कुणीही तुमचे अधिकार हिसकावून नेणार नाही आणि तसे प्रयत्नही करणार नाही, कारण देवाने तुम्हाला पूर्णपणे सुरक्षित केले आहे. देवांचे आशीर्वाद तुमच्या उच्च जीवनासाठी आनंद प्रदान करणारे आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात उंच भरारी घेण्यासाठी तुमचे केलेले प्रयत्न यशाने भरल्या जाणार आहेत. देव तुम्हाला उंचावतो, आनंद प्रदान करतो आणि तुमच्या जीवनाला स्थिर करतो.
कोट्यावधी लोकांमध्ये तुझी निवड करून हा संदेश तुला देण्यात आला आहे. बाळा, हा संदेश संपूर्ण स्वीकार कर. मी हा संपूर्ण संदेश ऐकला आहे असे टाईप कर. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नको. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा देवांचे, स्वामींचे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल आणि ते प्रत्येकासाठी सुरू आहे. जो चांगले कर्म करतो, जो चांगल्या कर्माने पुढे जाऊ इच्छितो आणि इतरांची मदतही करू इच्छितो, त्याच्यासाठी देवाचे आशीर्वाद निरंतर फलदायी आहेत. जर तुम्ही स्वामी माऊलींच्या प्रेमात आहात, स्वामी माऊलींवर संपूर्णपणे विश्वास ठेवत असाल तर आताच या संदेशाला एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या कुटुंबाला सुखात, आनंदात आणि प्रगतीच्या मार्गावर नेवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.